मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज मोक्षदा एकादशी आहे. आज गीता जयंती आहे. मित्रांनो, आपण हनुमान जन्मोत्सव साजरा करतो, आपण दत्त जन्मोत्सव साजरा करतो, आपण श्रीरामनवमी साजरी करतो, आपण कृष्ण जन्माष्टमी साजरी करतो. हे जे आपले आराध्य आहेत त्यांच्या जन्माचा उत्सव आपण साजरा करतो. परंतु एका पुस्तकाचा, जी मानव्याची गाथा आहे, जे मानव समाजाला अक्षय, अखंड, शाश्वत असं तत्वज्ञान देणारं महान असं पुस्तक ग्रंथ आहे, त्याच्या प्रकट होण्याचा, भगवंतांनी ते गायल्याचा उत्सव कुठल्या जगात, कुठल्या देशात साजरा होत असेल का? अशी ही वेगळी पर्वणी, असं हे वेगळं काम केवळ आपल्या सनातन भूमीत, केवळ आपल्या भारत देशातच साजरं होतं. हजारो वर्षांपूर्वी कुरुक्षेत्राच्या भूमीवर भगवंताने गायलेलं हे अक्षय गान म्हणजेच श्रीमद्भगवतगीता. ही भगवद्गीता कुणा एका पंथासाठी, कुणा एका धर्मासाठी, कुणा एका जातीसाठी नाही, ती समस्त मनुष्य प्राण्यासाठी आहे. मनुष्य प्रामा प्राण्याने आपला स्थूल देह आणि आपला सूक्ष्म देह याच्यातला फरक ओळखून भगवंताकडे मार्गक्रमण करण्याचं अलौकिक अनोखं असं तत्त्वज्ञान गीतेमध्ये समाविष्ट आहे. गीते गीतेची पहिली ओळ कशी सुरू होते तुम्हाला माहिती आहे का? त्याच्यामध्ये संजयाला विचारतो आपले धृतराष्ट्र, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवा मामका पांडवाश्च किम कुर्वत संजया. इथून आपल्या श्रीमद भगवद्गीतेला सुरुवात होते आणि भगवद्गीता संपते कुठे? यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो भूमिर्ध्रुवा नितिर्मतिर्ममम. अशा प्रकारे ह्या गीतेच्या ह्या ओळीपासून त्या ओळीपर्यंत विविध योग सांगितलेले आहेत. गीता ज्याप्रमाणे कुरुक्षेत्रावर म्हणजे जिथं युद्ध चालू आहे अशा युद्धभूमीवर सांगितलेली आहे, जेणेकरून अर्जुनाचे सर्व पाश, सर्व मोह, सर्व प्रकारच्या शंका कुशंका, मनातले विभ्रम, मनातले द्वंद्व या सगळ्यांचं निराकरण, या सर्वांचं निरसन भगवंताने आपल्या गीता गायनाने त्या ठिकाणी करून ठेवलेलं होतं.
आणि त्यामुळे अर्जुनाची अर्जुनाच्या मनात जे काही मोह होता किंवा जे काही प्रश्न निर्माण झाले होते त्या प्रश्नांची सोडवणूक झालेली आपल्याला दिसून येते. आणि त्यामुळे अर्जुनाने श्रीकृष्णाला काय वचन दिलं? करिष्ये वचनम तव, की तुला जे वचन दिलंय ते वचन मी पार पाडीन, ते वचन मी पुरं करीन. मित्रांनो, आपण जीवन जगत असताना आपल्या मनात सुद्धा अनेक प्रकारचे द्वंद्व असतात, अनेक प्रकारच्या समस्या, स्पर्धा, हे करू का ते करू, ते करू नये किंवा हे करावं, अशा प्रकारचं भयंकर असं युद्ध आपल्या मनात, आपल्या आजूबाजूला चालू असतं. ह्या सगळ्या युद्धांची, या सगळ्या संघर्षाची अचूक अशी उत्तरं आपल्याला गीतेमधून प्राप्त होतात. गीता ही आपल्याला अशा प्रकारचं मार्गदर्शन करते की जिथं आपला मोह, आपलं जोडलेपण, आपली आपल्या मनात असणारी कुठल्याही प्रकारची अनैतिक अशी भावना या सगळ्यांचा नाश करणारं तत्त्वज्ञान गीतेमध्ये आहे. गीता सुखदुःख, आपले परके, माझे किंवा त्याचे या पलीकडे जाऊन माझा जन्म, माझा अस्तित्व, माझा आत्मा आणि परमात्मा याच्याशी जोडलेपणाची भावना निर्माण करते. त्यासोबतच अलिप्तपण, त्यासोबतच अंतर, त्यासोबतच वेगळेपण कसं राखायचं आणि जन्म मृत्यूच्या या फेऱ्यात न अडकता भगवंताची प्राप्ती कशी करायची हे गीतेच्या प्रत्येक अध्यायामधून आपल्याला शिकायला मिळतं. आज दुर्दैवाने गीता हा केवळ हिंदूंचा धर्मग्रंथ म्हणून तो बासनात गुंडाळून सनातन धर्माच्या जे लोक आहेत, सनातन धर्माचं पालन करणारे लोक आहेत, त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज न्यायालयामध्ये गीतेवर हात ठेवून शपथ घेतली असं चित्रपटांमध्ये, मालिकांमध्ये दाखवतात, परंतु तसं काहीही नसतं. हिंदू लोकांनी, सनातन धर्मियांनी गीता सांभाळली म्हणून ती सनातन धर्मियांची आहे, परंतु त्याच्यावर सनातन धर्मियांचा हक्क नाही. माणूस म्हणून जो जो स्वतःला स्वतःला भाग्यवान समजतो अशा प्रत्येकासाठी गीता आहे. गीतेचं अलौकिक तत्त्वज्ञान वाचून, ऐकून, समजून जगातले महान तत्त्वज्ञ, जगातले महान विचारवंत, जगातले महान संशोधक अक्षरशः वेडेपिसे झाले. ते नाचायला लागले. आमच्या विविध भूमींवर, परकीय भूमींवर, मग ती विविध पंथांनी ग्रस्त असेल, त्यांच्या धर्मामध्ये जी उत्तरं सापडली नाही, त्यांच्या धर्मामध्ये मुक्तीचा, त्यांच्या धर्मामध्ये शाश्वत अशा आनंदाचा जो मार्ग त्यांना तिथे सापडला नाही तो त्यांना भारतीय भूमीत, सनातन भूमीत येऊन सापडला. इथे येऊन त्यांनी गीतेचं अध्ययन केलं, पारायण केलं, संस्कृत भाषेतली गीता समजून घेतली आणि त्यांना जाणवलं की हेच खरं हेच खरं आनंदाचं स्थान आहे, हेच खरं परम आनंदाचं, हेच खरं आंतरिक समाधानाचं स्थान आहे, जे गीतेमुळे त्यांना या भारतभूमीत लाभलं. तेव्हा आज ह्या मोक्षदा एकादशीच्या सुमुहूर्तावर, आज गीता जयंतीच्या या अनोखा पर्वाच्या कालखंडात आपण या गीता गीता ग्रंथाचा अभ्यास करायला हवा. गीता ग्रंथाला आपण डोक्यावर घेऊन नाचायला हवं की असं एक भारतात आपल्या आपल्या भूमीत आपलं जे कुरुक्षेत्र आहे त्या कुरुक्षेत्रावर भगवंतांनी असं काम हजारो वर्षापूर्वी आपल्यासाठी करून ठेवलं. आपल्याला त्यांनी गीतेच्या माध्यमातून अनेक प्रकारची वचनं देऊन ठेवलीत. त्या वचनांवर विश्वास ठेवून आपण चालायला लागलो तर आपल्या जीवनातल्या अनेक समस्यांचा अंत व्हायला सुरुवात होईल आणि आपण वेगळं, समाधानी, तेजपूर्ण, आपल्या जीवनाला संपूर्ण अंतर्बाह्य बदलून टाकणारं असं जीवन जगायला सुरुवात करू. तेव्हा गीता ही केवळ बासनात गुंडाळून माळ्यावर ठेवण्यासाठी नाही, गीता ही पारायण करण्यासाठी, बोध घेण्यासाठी, अनुबोध समजून घेण्यासाठी आणि आचरणात आचरणात आणण्यासाठी आहे. भगवंतांनी सांगितलं की मी तुझ्यातच आहे, मी तुझ्यापेक्षा वेगळा नाही. मी मोठं वर्तुळ असेल तर तू छोटं वर्तुळ आहे. तेव्हा ह्या विश्वासाने तू कामाला लाग. तुझ्या अन्न पाणी किंवा तुझ्या उदरनिर्वाहाची, योगक्षेमाची चिंता तू करू नकोस. माझ्या माझ्या शब्दांवर विश्वास ठेवून माझ्या कार्यासाठी वाहून घे, माझं काम कर, बाकीची तुझी सगळी चिंता वाहण्याची जबाबदारी माझी. एवढं जरी आपण समजून घेतलं तरी आपण अलौकिक अशा मार्गावर चालण्याची सुरुवात करू शकू. दुर्दैवाने आपण भाकरीचा संघर्ष इतका डोक्यात आणि डोक्यावर घेतलाय की त्याच्यासाठी आपल्या आयुष्यातली महत्त्वपूर्ण वर्ष वाया प वाया निघून जातात, वाया जातात. आपण धर्म, अर्थ, काम, मोक्ष याच्यावर मार्गक्रमण करण्यास करण्यापेक्षा आपण खा, प्या, म मजा करा आणि वंशवृद्धी करा ह्या चक्रात अडकून पडलेलो आहोत. आपल्याला खाणं पिणं, मौज मजा, मस्ती ह्याच्यामुळे धर्माकडे लक्ष द्यायला आपण धर्मापासून विन्मुख झालेलो आहोत. तेव्हा धर्माकडे आपल्याला परत यायचं आहे आणि धर्माची वाट कशी चालायची हे सांगणारं तत्त्वज्ञान म्हणजे श्रीमद्भगवतगीता. प्रत्यक्ष भगवंताने ती सांगितलेली, गायलेली आहे. त्यामुळे तिचं मोल असाधारण आहे. आपल्याला ते समजून घ्यावं लागेल, आपल्याला ते आंतरिक शक्तीने जाणावं लागेल, तरच आपला उत्कर्ष होईल, विकास होईल, मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या आणि कौटुंबिकदृष्ट्या. तुम्हाला श्रीमद्भगवतगीता, त्याचं पारायण, त्याचे आलेले अनुभव, तुमची अनुभूती याबद्दल काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. माझा हा यूट्यूब चॅनल अनवट वाट लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अनवट वाटेवरचे वाटसरू व्हा, वारकरी व्हा, प्रवासी व्हा आणि माझ्यासोबत जोडलेले राहा. तुम्हाला लोकांना काही भेट द्यायचा असेल तर माझ्या चॅनलची लिंक व्हॉट्सअप अकाउंटला भेट द्यायला त्यांना विसरू नका. एवढ एवढीच माझी तुम्हाला प्रार्थना आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.